नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विधानसभेत एकनाथ शिंदे यांनी सांगितल्या पाणी टंचाईबाबत लक्षवेधी सूचना. पालकांनी केलेल्या तक्रारींच्या अनुषंगानं परिवहन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पडली पार. आणि उपनगरातील इमारती आणि चाळी पुनर्विकासासाठी लागू करण्याची उपमुख्यमंत्र्यांची मागणी. ठाणे महापालिका क्षेत्रात कळवा, मुंब्रा आणि विटावा परिसरातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी शासन विविध प्रयत्न करते. काळू धरण पूर्ण होईपर्यंत पर्यायी उपाययोजनांचा अवलंब करून या समस्येवर मात करण्यात येईल. काळू धरण पूर्ण करून ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी टंचाईचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यात येईल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितलं. तसंच पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी रिमोल्डिंग प्रकल्प राबवण्यात येतोय. त्यासाठी शासनानं नगरोत्थानमधून 240 कोटी रुपयांची तरतूदही केल्याचं त्यांनी सांगितलं. ठाणे महापालिका क्षेत्रातील मुंब्रा, कळवा परिसरातील पाणी टंचाईबाबत सदस्य जितेंद्र आव्हाड यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. ठाणे महापालिका आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ मुंब्रा, कौसा आणि कळवा भागात प्रतिदिन 130.50 दशलक्ष लिटर्स पाणीपुरवठा करते. पाणीपुरवठा पूर्ण दाबानं होण्यासाठी या भागात 6 जलकुंभांची निर्मिती करण्यात येते. त्यामध्ये 2 जलकुंभ कार्यान्वित करण्यात आले असून उर्वरित 4 जलकुंभ कार्यान्वित होण्यासाठी वितरण जलवाहिनी टाकण्याचं काम प्रगतीपथावर आहे. पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी रिमोल्डिंग प्रकल्प राबवण्यात येतोय. त्यासाठी शासनानं नगरोत्थानमधून 240 कोटी रुपयांची तरतूदही केली आहे. कळवा, मुंब्रा, दिवा भागासाठी 50 MLD, संपूर्ण ठाणे महानगरपालिकेकरता 100 MLD पाण्याचा प्रस्ताव पालिकेनं दिला होता. त्यावर कार्यवाहीचे आदेश महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला दिलेत. तसंच MIDCच्या बारवी धरणातून महानगराला पाण्याची गरज भागवण्यासाठी अतिरिक्त 50 दशलक्ष लिटर पाणी मागणी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे करण्यात आली. MIDC Vitawa भागात रात्री 12 ते 5 या वेळेत पाणीपुरवठा बंद करते. या भागातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी अतिरिक्त जलवाहिनीचं काम सुरू आहे. हे काम पूर्ण होईपर्यंत रात्री 12 ते 5 या कालावधीत पाणीपुरवठा सुरू करण्याबाबत संबंधितांना सूचित करण्यात येईल. ठाणे महापालिकेच्या मुख्य जलवाहिनीवर अवैधरित्या नळ जोडण्या घेण्यात आल्या असतील तर याबाबत तातडीनं चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिला. दरम्यान लक्षवेधी सूचनेच्या चर्चेमध्ये सदस्य रईस शेख, दिलीप लांडे यांनीही सहभाग घेतला.
शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या खासगी स्कूल बसेससाठी येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून नियमावली निश्चित करण्यात येणार आहे. त्यासाठी निवृत्त परिवहन अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समिती नेमण्यात आली असून त्यांना पुढील एक महिन्यापर्यंत या संदर्भातला अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. संपूर्ण राज्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणारे हजारो स्कूल बस खासगी संस्थांच्या मार्फत चालवण्यात येतात. या स्कूल बसच्या माध्यमातून अनेक संस्थाचालक पालकांची आर्थिक लुबाडणूक करत असल्याच्या तक्रारी परिवहन विभागाला प्राप्त झाल्या आहेत. त्या अनुषंगानं परिवहन विभागामध्ये राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. त्यामध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून या स्कूल बसेससाठी नवी नियमावली निश्चित करण्यात निवृत्त परिवहन अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समिती नेमण्यात आली असून या समितीनं आपला अहवाल पुढील एक महिन्यामध्ये सादर करायचा आहे. तसंच या संदर्भात सन 2011मध्ये विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षाचालकांची मनमानी रोखण्यासाठी मदान समितीनं ज्या उपाययोजना सुचवल्या होत्या त्यादेखील विचारात घेतल्या जाणार आहेत. त्या सर्वंकष अहवालाच्या अनुषंगानं नवीन शैक्षणिक वर्षापासून स्कूल बसेससाठी नियमावली निश्चित केली जाणार आहे. मुंबई शहरातील धोकादायक जुन्या आणि मोडकळीस आलेल्या उपकरप्राप्त इमारतींच्या जलद पुनर्विकासासाठी लागू करण्यात आलेलं धोरण 3 महिन्यात उपनगरातील इमारती आणि चाळींच्या पुनर्विकासासाठी लागू करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. लक्षवेधीच्या माध्यमातून मुंबईतील धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न सदस्यांनी उपस्थित केला होता. अमीन पटेल, पराग आळवणी, अजय चौधरी, योगेश सागर, सुनील राऊत, जयंत पाटील, नाना पटोले, अतुल भातखळकर, छगन भुजबळ इत्यादींनी प्रश्न उपस्थित केला होता. बृहन्मुंबई महानगरपालिकेनं किंवा सक्षम प्राधिकरणानं इमारत धोकादायक घोषित केली तर प्रथम इमारत मालकाला पुनर्विकासाची संधी दिली जाते. मालकानं 6 महिन्याच्या आत प्रस्ताव सादर न केल्यास भोगवटादारांच्या किंवा भाडेकरूंच्या सहकारी गृहनिर्माण संस्थेलाही संधी दिली जाते. त्यांनीही 6 महिन्यात प्रस्ताव सादर केला नाही तर मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळामार्फत भूसंपादन करून पुनर्विकास करण्याची तरतूद मुंबईतील शहरातील उपकरप्राप्त इमारतींच्या पुनर्विकासासाठी लागू करण्यात आली आहे. त्यासाठी सरकारनं संबंधित कायद्यात सुधारणा केली आहे. मात्र या तरतुदी उपनगरात लागू नाहीत, त्यामुळे उपनगरातील धोकादायक इमारतींमधील रहिवाशांना कोणतेही संरक्षण नाही. याचा गैरफायदा घेत इमारत मालक पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून रहिवाशांना बेघर करत असल्याचा आरोप भाजपाच्या मुंबईतील सदस्यांनी केला. विमानतळ परिसरातील इमारतींबाबतही नव्या धोरणानुसार मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळानं 854 इमारत मालकांना नोटिसा बजावल्या आहेत. त्यापैकी 67 मालकांनी पुनर्विकास प्रस्ताव सादर केले. त्यातील 30 मालकांना ना हरकत प्रमाणपत्र देण्यात असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. तसंच मुंबई विमानतळ परिसरातील फनेल झोनमधील इमारतींच्या उंचीवरील निर्बंध लक्षात घेऊन या इमारतींच्या पुनर्विकासासाठी योजना तयार केली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं.
कोणत्याही स्वरूपाची करवाढ अथवा दरवाढ नसलेला 2025-26चा 66 लाख शिलकीसह 5645 कोटींचा अर्थसंकल्प शुक्रवारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सादर केला. यात 3722 कोटी 93 लाख महसुली खर्च आणि 1921 कोटी 41 लाख भांडवली खर्चाचा समावेश आहे. नव्यानं हाती घेण्यात आलेले प्रकल्प हे PPP तत्वावर राबवून पालिकेच्या तिजोरीवर कोणत्याही स्वरूपाचा भार न देता काटकसरीचा हा अर्थसंकल्प असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं. विशेष म्हणजे मागील वर्षी अनुदानापोटी 284 कोटी अपेक्षित धरण्यात आले असताना 914 कोटींचं अनुदान मिळाल्यानंच यंदाच्या अर्थसंकल्पात 620 कोटींची वाढ दिसून आली. 2024-25चे 5025 कोटी 1 लाखच्या मूळ अर्थसंकल्प सुधारित करून आरंभीच्या शिलकेसह 6550 कोटी आणि 2025-26च्या आरंभीच्या शिलकेसह 5645 कोटीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. कोणतीही करवाढ नसणारा काटकसरीचा अर्थसंकल्प, महसुली उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न, खर्चामध्ये वित्तीय शिस्त, पोषक आणि शाश्वत पर्यावरणाकरता उपाययोजना, गतिमान वाहतुकीसाठी पायाभूत सुविधांची कामं, पालिका शाळांचा कायापालट आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण, महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग यांच्यासाठी कल्याणकारी योजनांवर भर, प्रशासकीय कामकाजामध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता यावर भर, कामाचा दर्जा उत्तम राहावा यासाठी लक्ष, वृक्षगणना, वृक्षसंवर्धन ही या अर्थसंकल्पाची प्रमुख वैशिष्ट्य ठरली. अर्थसंकल्प सादर करताना यापूर्वी शासनाकडून ज्या ज्या विकास कामांसाठी निधी मंजूर झालाय किंवा मिळालाय त्या कामांचा अर्थात कळवा हॉस्पिटल, गडकरी रंगायतन, तलाव संवर्धन आणि सुशोभीकरण, हरित ठाणे उपक्रम, एकात्मिक उद्यान विकास प्रकल्प इत्यादींसह इतर प्रकल्पांचा उल्लेख करण्यात आलाय. तसंच नव्यानं पालिकेच्या माध्यमातून कोलशेत इथे अम्युजमेंट पार्क, स्त्रो पार्क प्रकल्प, दादोजी कोंडदेव स्टेडियम इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्पोर्ट्स क्लब, MRTSने आरक्षित भूखंडावर इंडोर स्पोर्ट्स क्लब आणि वाचनालय, Thane town park, viewing tower and convention centre इत्यादी प्रकल्प हे PPPच्या माध्यमातून करण्यात पालिकेनं भर दिल्याचं दिसून येत आहे.
यावर्षीचा बजेट 5645 कोटीचा हा बजेट आहे. हा बजेट तयार करत असताना आपली उत्पन्न कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो, आपल्या कामाची कार्यकुशलता कशा पद्धतीने आपण इम्प्रूव्ह करू शकतो याच्यावर आपण भर दिला आहे. हे सगळे काम करत असताना काही मूलभूत सूत्रांवर आपण काम करत आहोत. बजेट तयार करत असताना नागरिकांच्या सेवेची गुणवत्ता यामध्ये सुधार कसे करता येईल याच्यावर आपण फोकस केला आहे. आपले सिटी एरियामध्ये राहणारे नागरिकांपैकी स्त्रिया, आपले दिव्यांगजन, आपले सिनियर सिटीजन त्यांच्यावर आपण फोकस करण्याचा प्रयत्न केला आहे.
देशाचे जे भावी नागरिक आहेत, अर्थात आपले विद्यार्थी वृंद, त्यांचा एज्युकेशनची क्वालिटीमध्ये कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येते, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचं एज्युकेशन सिस्टममध्ये कंटेंट मॅनेजमेंट आपण कसे करू शकतो त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. आरोग्याची फॅसिलिटीज वाढवणे त्याच्यावर आपण फोकस करत आहोत. दिव्यांगजनांसाठी दिव्यांग आधार केंद्र, जिथे आपण अर्ली डिटेक्शन आणि प्रिव्हेन्शन ऑफ डिटेरिओरेशन याच्यावर आपण काम करणार आहे, त्याच्यावर आपण फोकस केला या बजेटमध्ये. पर्यावरण हा अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे आणि जर आपले ठाणे सिटीचा पर्यावरण चांगला राहिला, इथे पाण्याची मुबलक उपलब्धताची आपण खात्री करू शकलो आणि तर निश्चितरित्या आपण इथे मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक आपण आकर्षित करू शकतात. आपल्याकडे IT centres आणि डेटा सेंटर्स याला चालना देण्यासाठी खूप सुपीक वातावरण उपलब्ध आहे आणि त्याच्या अनुषंगाने, त्याला कॅपिटलाइज करण्याच्या अनुषंगाने बजेटवर आपण फोकस केलेला आहे.
दिवा शहर ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत येत असून दिव्याची लोकसंख्या 5 लाखाच्या वर आहे. सुरक्षेच्या कारणास्तव इथे मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिवा चौकी असून सदर पोलीस स्टेशनला 25 ते 30 लोकांचा अपुरा असा स्टाफ असल्यानं दिव्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. चरस, गांजा, हकीम यासारख्या व्यसनाला येथील तरुण मंडळी अधीन होताना दिसत आहेत. महिलांच्या तक्रारीसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. चोरी, दरोडे यासारखे प्रकार दिव्यात सर्रासपणे होताना दिसत आहेत. 25,000 लोकसंख्येच्या मागे एक पोलीस अशी दयनीय अवस्था दिवा चौकीची असून दिव्यातील लोकांना FRI करायचा असल्यास त्यांना 10 किलोमीटर मुंब्रा पोलीस स्टेशन इथे जावं लागतं. त्यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दिवावासी गेले कित्येक वर्ष दिवा पोलीस स्टेशन व्हावं म्हणून आम्ही वारंवार मागणी करत आहोत, परंतु जागेचा अभाव सांगून ही मागणी वारंवार पुढे ढकलण्यात येते. तरी आपण ठाणे महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी ठाणे यांच्याबरोबर चर्चा करून दिवा विभागातील सरकारी जागा पोलीस स्टेशनसाठी मागणी करावी आणि तिथे तात्काळ दिव्यासाठी सुसज्ज असं पोलीस स्टेशन करावं अशा आशयाचं पत्र कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिले. यावेळेला उपजिल्हा प्रमुख राहुल भगत, विजय देसाई, शहर प्रमुख सचिन पाटील, प्रकाश तेलगोटे, विजय कदम, लहू चळके, रवींद्र सुर्वे, कळवा शहर संघटिका कल्पना कौले, मुंब्रा शहर संघटिका शाहीन घडियाली, उपशहर प्रमुख अनिश कुरेशी इत्यादी यावेळेला उपस्थित होते. अनधिकृत फेरीवाल्यांवर वारंवार कारवाई करूनही ठाण्यात फेरीवाले उदंड झालेत. दुसरीकडे पालिका हद्दीत या फेरीवाल्यांकडून तात्पुरता ताबा पावती वसुली देखील केली जाते. त्यानुसार एप्रिल ते डिसेंबर अखेरपर्यंत ठाणे महापालिकेनं विविध प्रभाग समिती हद्दीत तब्बल 2,11,50,851 रुपयांची वसुली केली आहे.
ठाणे महापालिका प्रशासनाच्या वतीनं सध्या शहरात 125 फेरीवाला क्षेत्र घोषित केले. प्रभाग समितीनिहाय 10 ते 12 फेरीवाला क्षेत्र असणार आहेत. 2019 साली ठाणे महापालिकेनं केलेल्या सर्वेच्या आधारे ठाणे शहरात केवळ 6000 फेरीवाले होते. यातील 2000 फेरीवाल्यांनी आपापले पुरावे प्रशासनाकडे जमा केले होते. दरम्यान फेरीवाला धोरण अंतिम करताना फेरीवाल्यांची संख्या 1365 एवढी निश्चित केली होती. सध्या तर फेरीवाल्यांची कमिटी अस्तित्वात नाही. कामगार आयुक्तांच्या निर्देशानुसार नव्यानं कमिटी तयार होणार असून त्यात 20 जणांचा समावेश असणार आहे. त्यानुसार लवकरच नव्या फेरीवाला समितीची निवडणूक घेतली जाईल असं पालिकेनं स्पष्ट केलं आहे. दुसरीकडे फेरीवाला धोरण अद्याप राबवलं जात नसल्यानं रस्त्यांवर फेरीवाल्यांची संख्या वाढते. त्यातही अशा फेरीवाल्यांकडून पालिका तात्पुरत्या स्वरूपात 20 रुपयेप्रमाणे ताबा पावती वसुली केली जाते. पालिका तात्पुरती ताबा पावती घेत असतानाही आमच्यावर कारवाई कशासाठी असा सवाल फेरीवाल्यांकडून उपस्थित होतोय. त्यातूनच पालिका कर्मचारी आणि फेरीवाल्यांमध्ये वाद झाल्याच्या घटना घडल्या आहेत. तात्पुरत्या ताबा पावतीच्या माध्यमातून पालिकेनं एप्रिल ते डिसेंबर 2024 सालअखेरपर्यंत तब्बल 2,11,50,851 रुपयांची वसुली केल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. विधानसभेत एकनाथ शिंदे यांनी सांगितल्या पाणी टंचाईबाबत लक्षवेधी सूचना. पालकांनी केलेल्या तक्रारींच्या अनुषंगानं परिवहन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पडली पार. आणि उपनगरातील इमारती आणि चाळी पुनर्विकासासाठी लागू करण्याची उपमुख्यमंत्र्यांची मागणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.